तालुक्यामध्ये कधी नव्हे असे दोन आमदार मिळाले आणि दोन आमदार तालुक्याला मिळाल्यानंतर असं वाटलं होतं की तालुक्याचा विकास हा पहिल्यापेक्षा अनेक जलद गतीने होईल अशी अपेक्षा होती. परंतु तालुक्याला दोन आमदार, एक खासदार असं असताना आजची परिस्थिती जर तालुक्याची पाहिली तर हे दुष्काळ हा प्रचंड असा तीव्र दुष्काळ आहे आणि तीव्र दुष्काळी परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारची आढावा बैठक या तालुक्यामध्ये झालेली नाही, कुठलीही मिटिंग या ठिकाणी तालुक्यामध्ये झालेली नाही. टँकरचे प्रस्ताव गेले दीड महिन्यापासून प्रलंबित आहेत. त्या टँकरवर साधी चर्चाही होत नाही, टँकर चालू होत नाही, उद्भव कुठं आहे हे समजायला तयार नाही आहे. अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर लोकांची अपेक्षा होती की कुठेतरी एखादी आढावा बैठक झाली पाहिजे आणि त्या आढावा बैठकीमध्ये तालुक्याच्या सरपंचांनी आपलं म्हणणं मांडलं पाहिजे. गेल्या दोन वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन नाही आहे, त्या ठिकाणी सगळा अधिकाऱ्यांचाच कारभार चालला आहे आणि मग लोकांनी प्रश्न मांडायचे कुठं हा प्रश्न निर्माण होतो. अशा वेळेस तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील, यांच्यावरती जबाबदारी मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आणि आमदारांनी आणि खासदारांनी याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. पुढच्या आठवड्यामध्ये लोकसभेचं इलेक्शन लागेल, आचारसंहिता सुरू होईल. मग आचारसंहिता सुरू झाल्यानंतर पुढच्या चार पाच महिन्यामध्ये तीव्र भयंकर असा दुष्काळ आहे आणि या दुष्काळामध्ये मग शेल्फ आहे का, रोजगार हमीची कुठली कामं आपण चालू करतो, किती लोकांना आपण काम देणार आहोत, याच्याबद्दल कुठलीही स्पष्टता नाही आहे. कुठल्याही अधिकाऱ्याकडे आज पाहिलं तर शेल्फ तयार नाही आहे. मग या ठिकाणी आचारसंहिता लागल्यानंतर कोणतंही काम मंजूर होणार नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये एखादी आमसभा घेणं गरजेचं होतं आणि त्या आमसभेच्या माध्यमातून सरपंचाला आपली मतं तालुक्यामध्ये मांडता येतात. कोणाच्या काय अडचणी आहेत त्या अडचणी मांडून त्या दूर होतील. तालुक्याला आता कुठलेही पदाधिकारी आमदार सोडून राहिलेले नाही आहेत, म्हणून या ठिकाणी अपेक्षा होती की तालुक्याचे दोन आमदार असतील, एक खासदार असेल, यांनी या आढावा बैठक घ्यावी, याच्यामध्ये पाण्याचं नियोजन करावं, रोजगार हमीचं नियोजन करावं, लोकांच्या हाताला काम द्यावं आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा भ्रष्टाचार बोकळलेला आहे यालाही कुठेतरी वाचा फुडली पाहिजे अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. परंतु असं काही घडताना दिसत नाही आहे. म्हणून या ठिकाणी बाकीचं काम करण्यापेक्षा या ठिकाणी या या लोकांच्या प्रश्नावरती मात्र या लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं अशी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची अपेक्षा असते. पूर्वी या ठिकाणी काँग्रेसचं सरकार होतं, पण काँग्रेसच्या सरकारमध्ये अशी परिस्थिती नव्हती. दुष्काळ पडल्यानंतर या ठिकाणी आढावा बैठक असा व्हायच्या, त्या आढावा बैठकीला कलेक्टर असायचे, प्रांत अधिकारी असायचे, तहसीलदार असायचे, बी डी ओ असायचे, तालुका कृषी अधिकारी असायचे आणि त्यांच्यासमोर त्यांना विचारलं जायचे की आता तुमचा सेल्फ किती आहे, तुमच्याकडे आता किती आम्ही कामं आता चालू करू शकतो. या ठिकाणी ज्या काही बागायती भागामध्ये चारे आहेत अशा ठिकाणी कम कबची कामं करायची का, कबची कामं करत असताना ती कामांना आता मंजुरी द्यायची का, असे अनेक प्रकारचे प्रश्न या ठिकाणी लोकांसमोर आहेत. म्हणून त्या ठिकाणी अशा प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आणखी आठ दिवस राहिले. मला दोन आमदार आणि एका खासदाराला विनंती आहे की त्यांनी एवढ्या पुढच्या आठवड्याच्या कालामध्ये का होईना एखादी आढावा बैठक, टंचाईची आढावा बैठक घ्यावी आणि आढावा बैठकीमधून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपला उपयोग व्हावा एवढी या निमित्ताने अपेक्षा आहे. आता जर पाहिलं तर मुंबईला अधिवेशन झालं, याच्यामध्ये मागचं हिवाळी अधिवेशन झालं, सगळ्या अधिवेशनामध्ये फक्त आता सध्या एम आय डी सीवर चर्चा आहे. एकाने एम आय डी सी या ठिकाणी मग करायची म्हणलं तर दुसऱ्याने म्हणायची या ठिकाणी आमदार एम आय डी सी नाही करायची. फक्त तालुक्यामध्ये काय एम आय डी सीचा प्रश्न शिल्लक राहिला आहे का? अनेक बा बाकीचे प्रश्न आहेत, या बाकीच्या प्रश्नावरती बोललं पाहिजे. आणि आता सगळ्यांचं लक्ष मात्र त्या एम आय डी सीकडे लावलेलं आहे. की आता एम आय डी सी कधी होईल हे माहीत नाही, परंतु एम आय डी सीचाही प्रश्न जितका महत्त्वाचा आहे त्याच्याहीपेक्षा अनेक लोकांच्या रोजीरोटीचाही प्रश्न महत्त्वाचा आहे. लोकांच्या हाताला काम पाहिजे, याच्यावरती या ठिकाणी आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. नुसतं लोकांना दोन किलो डाळ आणि साखर वाटून ह्या लोकांचे प्रश्न मिटणार नाही आहेत, तर याच्यासाठी लोकांमध्ये येऊन लोकांच्या आढावा भेटा घेतला पाहिजे आणि सरपंचाला बोलण्यासाठी या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं पाहिजे. अधिकाऱ्यांनाही काही प्रश्न विचारले पाहिजे. या ठिकाणी अधिकारी दोन वर्षापासून सुस्त झालेले आहेत, अशा अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी या आमदारांनी, खासदारांनी आमसभा घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे. कर्जत तालुक्यामध्ये दुष्काळ हा तीव्र स्वरूपाचा झालेला आहे. प्रत्येक भागातून पाण्याची मागणी होती, प्रस्ताव सादर झाले. मागील काही दिवसापासून माननीय आमदार रोहितदादा पवार यांनी स्वतः पाण्याचे टँकर चालू केले आणि लोकांच्या पाण्याचा काही प्रमाणात प्रश्न सोडवण्याचं काम केलं. त्याच्याबद्दल त्यांचं तर आम्ही काँग्रेसच्या वतीने अभिनंदनच करतो. परंतु या ठिकाणी हे पाणी देत असताना मित्रपक्षालाही विश्वासात घेतलं पाहिजे. त्यांच्याकडे पाणी मागायचं असेल तर त्यांच्या पी एनकडं संपर्क साधावा लागतो. भाजपवाले प्रशासनाला सांगत नाहीत, टँकर चालू करत नाहीत. मित्रपक्षी या ठिकाणी आम्हाला पाहण्यासाठी त्यांच्या पी एमपर्यंत आम्हाला जावं लागतं. म्हणून या ठिकाणी काही गावामध्ये काँग्रेसची सत्ता आहे, त्या ठिकाणी आम्हाला या या अशा प्रकारच्या अडचणी झालेल्या आहेत. म्हणून आम्ही आमच्या गावामध्ये तर स्वतः काँग्रेसच्या वतीने एक टँकर चालू केला आणि त्या माध्यमातून लोकांना पाणी देण्याचं आम्ही काम करतो. आमची अपेक्षा अशी अशी आहे की या ठिकाणी प्रशासनावर दाब दिला पाहिजे, प्रशासनाला जाब विचारला पाहिजे आणि प्रस्ताव सादर झाल्यानंतर चार दिवसामध्येच या ठिकाणी पाण्याचा टँकर सुरू झाला पाहिजे. माझ्या गावामध्ये पंच पंचावन्न हजार लिटर पाणी मंजूर आहे. मग पंचावन्न हजार लिटर पाणी जर आलं तर या ठिकाणी तर त्यातला पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. आज जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आहे, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी जनावरांना पाणी मिळत नाही. या ठिकाणी शासकीय टँकर जर चालू झाला तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटेल. सत्ताधाऱ्यांच्या बरोबर त्यांनी या ठिकाणी हा प्रश्न निकाली काढला पाहिजे. आमदार रोहितदादा पवार यांनी तर टँकर चालू केलेलेच आहेत, त्यांचं तर आम्ही अभिनंदन बी करतो सारखं, परंतु मित्रपक्ष म्हणून या ठिकाणी त्यांच्या पी एनकडं ते त्यांचाच पक्ष बघतात का काय, अशा प्रकारची या ठिकाणी आम्हाला शंका यायला लागली. या ठिकाणी आम्हाला जर टँकर पाहिजे असेल तर त्यांना त्यांच्या पी एनना फोन करावा लागतो, पी एनची उत्तरही व्यवस्थित येत नाहीत. असं जर असेल तर या ठिकाणी हा दुष्काळ आपण कसा सामोरं जाणार आहोत? म्हणून आमची एक सगळ्यांच्या वतीनं अपेक्षा आहे की तालुक्यामध्ये एक आढावा बैठक झाली पाहिजे आणि त्या आढावा बैठकीमध्ये गावच्या सरपंचाला त्याचा प्रश्न मांडण्याची व्यासपीठ या ठिकाणी या दोन्ही आमदारांनी खासदारांनी निर्माण करावं, अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे.